जय भीम, जय शिवराय. SC आणि STतून आरक्षण मागणाऱ्यांनो लक्षात ठेवा, पुन्हा भीमा कोरेगाव करा लागन काय सांगून देतो. आरक्षणाच्या इकडे पाहायचं नाही SCच्या आणि STच्या, समजलं काय? गांडीले फळा आणि गयात मडकं बांधा लागलं, समजलं काय? कोणी कोणी म्हणते झाकण झुले आमच्या जातीचा पण छळ झाला. अबे तुमच्या जाती नसता आमच्या जातीचा छळ केला आणि म्हणून का राहिले आरक्षण पाहिजे? भिकार चोटाय हो, कायचं आरक्षण पाहिजे तुम्हाला? हा, ज्याला गरज नाही आरक्षणाची तोही गरजू बनून राहिला आणि असताना निघून राहिला आणि झेंडे पकडून राहिला. आ तुला हे बाबासाहेबांना कधी पुजलं नाही, बाबासाहेबाचे विचार कधी डोक्यात घेतले नाही आणि बाबासाहेबाचा झेंडा पकडून राहिला आणि बोलबाला करून राहिला. आ अरे बाबासाहेबाचा विचारानं चालला असता तर तुला हे आहे आरक्षण मागायची काही गरज नाही. आरक्षण म्हणते आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. अबे शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे नसते, त्यासाठी बुद्धी पाहिजे असते, बुद्धी. तुम्हाला बुद्धी नाही म्हणून तुम्ही आरक्षण मागून राहिले. झाकण झुलाय हो. आमच्या STच्या आणि SCच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे, मग सांगतो तुम्हाला, नाही उभा गाडल्या जाईन जमिनीत, समजलं? हा, कारण आम्ही कोणाच्या ताटातलं खात नाही ना कोणा ताटातलं घेऊन नाही राहिलो. माय म्हणणं एकच आहे, आरक्षण हे सगळ्यांसाठी असते, पण आरक्षण हे दलिंदरी दूर करण्यासाठी नसते, श्रीमंत होण्यासाठी नसते, गरिबी हटाव म्हणून आरक्षण नसते, समजलं काय? आरक्षण हे गरिबी हटाव नसते. काही दलिंदर लोक, मनुवादी लोक, सवर्ण लोक म्हणते आमच्याही जातीचा छळ झाला. अबे तुम्हीच तर आमच्या जातीचा छळ केला, गांडीले फळा न गयात मडकं बांधा लागलं. हा, कुत्र्यासारखं आम्हाला मारलं ना तुम्ही, आमच्या आई बहिणीच्या बलात्कार केले ना तुम्ही. हा, आता काय म्हणता तुम्ही? का आरक्षण पाहिजे? हा, त्या हैदराबादी गॅजेटच्या याच्यात म्हणते आमचे नाव आले, म्हणते आम्ही SCत आहे, STत आहे, OBCत आहे, अमक्यात आहे, ढमक्यात आहे. अरे बाबा, तो काळ कोणता होता? सुलतानशाही काळ होता तो. हा, मग त्याच्या याच्यात त्याच्या शासनानं चला लागन ना तुम्हाला. इथं तर भारतात संविधान चालते, त्या संविधानानुसार चला लागन तुम्हाला. हा, ते तुमचं गॅजेट फेका आणि भॅजेट फेका, काही घेणं देणं नाही आहे. इथं GR नाही लागत, इथं BR लागतो. हैदराबादी गॅजेटचा GR आला म्हणे. अबे झाकण झुलाय हो, <coughs> त्या हैदराबादी गॅजेटचा GR काही कामाचा नाही. इथं डॉक्टर BR लागतो, कारण आरक्षणाचा बाप म्हणजे तुमचा BR Ambedkar आहे, समजलं काय? इथं BR लागतो, GR नाही. ज्याच्यापाशी BR असल त्यालाच आरक्षण भेटत. आणि आरक्षण हे दलिंदरी दूर करण्यासाठी नसते, गरिबी हटाव म्हणून दूर करण्यासाठी नसते. <coughs> ज्या जातीप्रथेमुळे ज्या शोषित, पीडित, वंचित बहुजनाला जमिनीत तुडवलं होतं, त्या जमिनीतून काढण्यासाठी, त्याला खुर्चीवर बसवण्यासाठी हे आरक्षण दिलेलं आहे. का तुमच्यासारखे झाकण झुले, चार चार बिल्डिंगा, पाच पाच बिल्डिंगा बांधले, कंपनी आहे त्याच्यापाशी चार चार, पाच पाच, 20-20 टिपणा जमीन आहे, ते आरक्षण मागून राहिले का? तुम्हाला काय वाटू राहिलं रे? आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे आम्हाला, नाही तर तुमच्या 10 पिढ्या आमच्या बरोबर करू शकत नाही. अबे, आमच्या एका पिढीनं तर तुम्हाला अवकात दाखवली. आमच्या पिढीनं, एकाच पिढीनं अवकात दाखवली आणि SC आणि STचे आरक्षण तुमच्या डोळ्यात भरून राहिलं. लक्षात ठेवा, कोणताही तो कोणता नेता असो, कोणता फेता असो, कोणी काय असो, काही नाही, मला काही घेणं नाही. आमच्या SCच्या आणि STच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. आदिवासी कोण होते माहिती आहे का? ह्या जगातील, ह्या भारतातील पहिला व्यक्ती म्हणजे आदिवासी. बाकीचे मग आले तुम्ही, समजलं काय? ह्या भारताचा मूळ पाया आदिवासी आहे. भारतात अगोदर आदिवासी राहत होते. आदिवासीचा अर्थ काय आहे? काय आहे? आदिवासी म्हणजे अगोदर राहणारे. कळलं काय? आदिवासी आणि आदिवासींचं आरक्षण कोणीच घेऊ शकत नाही. अरे, आदिवासीच्या पोटी जन्माला या लागते, ढुंगणाले पाला बांधा लागते, कंदमुळं खा लागते, गुफेत राहा लागते. समजलं काय? तेव्हा त्याला आदिवासी म्हटलं जाते. त्या GR मध्ये नाव आहे, तो म्हणते का GR मध्ये आमचं आलं, आम्ही आदिवासी आहे. असं असते काय? कुठं पाहिलं काय? झाकण झुलाय हो. म्हटल्यानं होत असते काय? तुमच्या धाकानं चालते काय? का तुमच्या धौशीनं भेटते असते का आरक्षण? आरक्षण उपोषणानं भेटलं असतं तर कव्वाचं भेटलं असतं. आरक्षण GR भेटलं, कव्वाचं भेटलं असतं, त्याला BR लागतो. समजलं?